Gadhavache lagna या सुप्रसिद्ध वगनाट्यातील गंगेची भूमिका साकारणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री प्रभा शिवणेकर यांचं निधन झालं आहे. शुक्रवारी अल्पशा आजारानं त्यांचं निधन झालं. वयाच्या 81व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्यावर मुळशी तालुक्यात त्यांच्या जन्मगावी शुक्रवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. गाढवाचं लग्न या वगनाट्यातील त्यांनी साकारलेली गंगेची भूमिका खूप लोकप्रिय झाली होती. गाढवाचं लग्न या वगनाट्यानंतर रंगभूमीवर त्यांचं नाटक आलं. काही वर्षांनी गाढवाचं लग्न रुपेरी पडद्यावरही झळकलं, पण प्रभा शिवणेकर यांनी साकारलेली गंगेची भूमिका ही आजही प्रेक्षकांच्या मनात आहे. भारत सरकारच्या संगीत नाट्य अकादमीने 1974 साली त्यांना तत्कालीन राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे राज्य शासनानं त्यांच्या विठाबाई नारायणगावकर पुरस्कार देऊन गौरव केला होता. प्रभा शिवणेकर यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. प्रभा शिवणेकर यांनी लग्न केलं नाही. अविवाहित प्रभा शिवणेकर यांच्या मृत्यूपश्चात त्यांची बहीण बबुबाई कदम आणि भाऊ सचिन कदम असा परिवार आहे. भाऊ आणि बहिणीने प्रभा शिवणेकर यांच्या शेवटपर्यंत सांभाळ केला आणि त्यांची सेवा केली. प्रभा शिवणेकर यांनी अनेक नाटकांमध्ये काम केलं. तेव्हाच्या अनेक लोकप्रिय लोकनाट्य आणि कलाकारांबरोबर त्यांनी काम केलं होतं. मात्र 1950 साली आलेल्या इंदुरीकरांच्या गाढवाचं लग्न या वगनाट्यानंतर त्यांनी खरी ओळख मिळवून दिली. 1950 ते 1980 अशी 2 दशकं त्यांनी गंगी ही भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं होतं. संपूर्ण कारकिर्दीत त्यांनी 100हून अधिक भूमिका साकारल्या. तेव्हाचे प्रसिद्ध लोककलाकार वगसम्राट दादू इंदुरीकर, अभिनय सम्राट शंकरराव शिवणेकर, शाहीर अमर शेख, विठाबाई नारायणगावकर, रघुवीर खेडकर, कांताबाई साखरकर, तुकाराम खेडकर, चंद्रकांत ढवळपुरीकर यांच्या तमाशाफडात देखील प्रभा शिवणेकर यांनी काम केलं होतं. गाढवाचं लग्न या वगनाट्यात प्रभा शिवणेकर यांनी साकारलेल्या गंगी भूमिकेमुळे त्यांचं जपान, अमेरिकेतील कलाकारांनी कौतुक आणि गौरव देखील केला होता.